एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणाऱ्या एका तरुणाचं लग्न नातेवाईकामधल्याच एका तरुणीसोबत जमलं होतं. मग लग्न जमल्यानंतर दोघा जणांचा साखरपुडा झाला आणि साखरपुडा झाला की होणाऱ्या नवऱ्यानं त्याच्या होणाऱ्या बायकोला एक मोबाईल गिफ्ट दिला. मग मोबाईल गिफ्ट दिल्यानंतर बघायचंच काम नाही, दोघा जणांचं फोनवर बोलणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. आता दोघा जणांचं लग्न नेमकं कधी होतं, काय होतं, लग्नाची वेळ कधी येते, दोघा जणांना सोबत कधी राहता येतं, याचीच उत्सुकता दोघा जणांना सुद्धा लागली होती. अखेर ठरल्याप्रमाणे दोघा जणांचं लग्नसुद्धा रीतिरिवाजाप्रमाणे पार पडलं आणि एकदम थाटामाटात उत्साहामध्ये दोघा जणांचं लग्न झालं. मग लग्न झाल्यानंतर ती नवरी मोठ्या प्रमाणात खुश होती, नवरदेवसुद्धा मोठ्या प्रमाणात खुश होता. आणि लग्न लागल्यानंतर ती तरुणी, ती नवरी नवरदेवाच्या घरी आली आणि घरी आल्यानंतर त्या दोघा जणांच्या सुहागरात्रीची वेळ झाली. पण मात्र सुहागरात्रीच्या वेळेलाच ती जी नवरी आहे तिला चक्कर आली आणि चक्कर आल्यामुळं घरामध्ये एकच गोंधळ उडाला की नवरीला चक्कर नेमकी कशामुळं आली. आता नवरदेवसुद्धा जास्त काही हुशार नव्हता, त्यानं तात्काळ त्याच्या जवळच्या मित्रांना सांगितलं की बाबा लग्नाच्या पहिल्याच रात्री त्याच्या बायकोला चक्कर आलेली आहे, नेमकं काय करावा, कोणत्या गोळ्या घ्यावा, डॉक्टरकडे न्यावा का नाही न्यावा, असा सल्ला त्यानं जवळच्या मित्रांचा घेतला. आणि त्याच्या मित्रांनी त्याला असा सल्ला दिला, असं सांगितलं की ज्यामुळं घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील रामपूर जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणाऱ्या एका तरुणाचं लग्न 12 जुलै 2025 रोजी पार पडलं होतं. आणि लग्न पार पडल्यानंतर ती नवरी नवरदेवाच्या घरी सुहागरात्रीसाठी आली होती. मग दोघा जणांची सुहागरात होती आणि त्या ठिकाणी नवरी पहिल्याच रात्री चक्कर येऊन पडली होती. आता नवरदेवाला मोठी काळजी वाटू लागली, घरच्यांना सुद्धा काळजी वाटू लागली. पण मात्र घरच्यांना वाटलं की नेमकंच लग्न झालंय, लग्नाचा ताण तणाव, घाई गडबड या सगळ्या गोंधळामध्ये एखाद्या वेळेस तिनं जेवण केलं नसेल, अशक्तपणा आला असेल, म्हणून त्या ठिकाणी चक्कर आली असेल. घरच्यांनी समजून घेतलं. पण मात्र नवरदेवाला वाटलं काहीतरी दुसरीच भानगड आहे, म्हणून त्यानं त्याच्या जवळच्या मित्रांना फोन केला आणि त्यांचा सल्ला घेतला की बाबा लग्नाच्या पहिल्याच रात्री त्याच्या बायकोला चक्कर कशामुळे आली असेल, काय आली असेल, याच्यावर नेमका काय उपचार करावा. आता ते जे जवळचे मित्र होते त्या मित्रांनी तरी चांगला सल्ला द्यायला पाहिजे होता. ते म्हणले की तुझी बायको गर्भवती असेल, प्रेग्नेंट असेल, म्हणून तिला चक्कर आली असेल, नक्कीच तिचं याच्या अगोदर काहीतरी लफडं असेल, असा सल्ला मित्रांनी दिला.
आता या नवरदेवाला बायकोपेक्षा त्या मित्रांवरच जास्त विश्वास पटला आणि त्यानं थेट संध्याकाळी जवळचं एक मेडिकल गाठलं आणि मेडिकल करून एक टेस्ट किट आणली आणि ती किट थेट सुहागरात्रीच्या रात्रीच त्या नवरीच्या हातामध्ये दिली आणि तिला सांगितलं, जा टेस्ट करून ये, चेक करून घे. आता नवरी नुसतं नवरदेवाकडं बघत राहिली. तिची तळपायाची आग मस्तकाला गेली की लग्नाच्या पहिल्याच रात्री तिचा नवरा तिच्यावर कशा पद्धतीनं संशय घेतो, म्हणून तिला मोठ्या प्रमाणात राग आला आणि तिनं तात्काळ घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या माहेरकडच्यांना सांगितलं. आता माहेरकडच्यांना सांगितल्यानंतर त्यांचासुद्धा राग अनावर झाला आणि घरातले काही सदस्य माहेरकडचे सासरी आले आणि सासरकडचे मिळून त्या ठिकाणी एकच गदारोळ पाहायला मिळाला. आता गावामध्ये पंचायत बोलवली. पंचायतीमध्ये नवरीकडचे, नवरदेवाकडचे, नवरी नवरदेव असे सगळेच एकमेकांच्या विरोधात बोलू लागले, आपापसात बोलू लागले. पण मात्र नवरदेवानं त्याची चूक मान्य केली की बाबा माझ्याकडून चूक झाली, मी मित्रांचं ऐकलं, असं झालं तसं झालं. तर नवरी म्हणे, जर हा माझ्यावर विश्वासच ठेवत नसेल तर याच्यासोबत राहण्यामध्ये काय फायदा, जर तो आत्ताच असं करतोय तर नंतर काय करेल. नवरीनं असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले तर नवरीच्या घरचे सुद्धा मोठ्या प्रमाणात चिडले. अखेर नवरदेवानं त्या पंचायतीमध्ये सगळ्यांची माफी मागितली, इथून पुढं असं करणार नाही असं सुद्धा सांगितलं. तर नवरदेवाच्या घरच्यांनी सुद्धा नवरदेवाला समजून सांगण्याचं काम केलं. बघा, जर त्या नवरदेवानं मित्रांचं ऐकलं नसतं तर कदाचित एवढा मोठा गोंधळ त्या ठिकाणी झाला नसता. पण मात्र काही काही लोक स्वतःच्या घरच्यापेक्षा दुसऱ्यावरच जास्त विश्वास ठेवतात, त्याच्यामुळं कशा पद्धतीनं घडू शकतं हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आपण सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो.